महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सह्याद्री प्रतिष्ठाण हिंदुस्तान कर्जत विभाग रायगडकडून दुर्ग संवर्धन मोहीम. मागील आठवड्यात झालेल्या जोरदार पावसामुळे kothaligad पेठचा किल्ला येथील बुरुज ढासळला आणि या प्रसंगाची गंभीरता लक्षात घेता सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांनी तात्काळ दुर्ग संवर्धन मोहीम आयोजित केली होती. दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सह्याद्री प्रतिष्ठाण हिंदुस्तान कर्जत विभागाने आयोजित केलेल्या या मोहिमेत कर्जतच्या दुर्गसेवकांबरोबर पेण, पनवेल, मुंबई, अंबरनाथ या दुर्गसेवकांची उपस्थिती होती. सदर मोहीम शंभरहून अधिक दुर्गसेवकांनी फत्ते केली. मोहिमेच्या सुरुवातीस गडपूजन करून बुरुजाची पडलेली माती आणि दगड व्यवस्थित पुन्हा वापरात येतील अशा पद्धतीनं रचून पुन्हा पावसाळ्यामध्ये अजून नुकसान होणार नाही याची दक्षता घेतली आणि त्याचबरोबर गडावर प्रतिष्ठानने बसवलेले दरवाजे, तोफगाडे यांची शाकारणी करून अतिरिक्त वाढलेलं गवत काढून टाकण्यात आलं. तसेच पावसाळा संपता डागडुजी करण्याचा निर्धारसुद्धा यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान कर्जत विभागाकडून करण्यात आला. सदर मोहिमेचं नेतृत्व कर्जत विभागातील दुर्गसेवक सूरज खडे, भूषण बेलोसे, निरंजन ठाणगे, रितेश वायकर, हरीश मते, मिथिलेश मामुनकर, विनायक मराडे, प्रणव जंगम, रोहन मामुनकर, मयूर मते, अक्षय मते, सचिन धुळे, गणेश जाधव, अतुल घरत, समीर मराडे यांनी घेतली. मोहिमेची सांगता कर्जत विभागाकडून इतर विभागातील दुर्गसेवकांना भोजन देऊन करण्यात आली आणि त्याचसोबत वन विभागाने परवानगी देऊन सहकार्य केल्याने वन विभागाचे यावेळी आभार मानण्यात सह्याद्री प्रतिष्ठान कर्जत विभागाने आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, maharashtramajha, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.